HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
सत्य नेहमी अल्पमतात असतं. प्राध्यापक डॉ.मिलिंद जोशी. कामेरी येथे मातृस्मृती ग्रामीण साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. सत्याचा शोध घेणे हे लेखकाचं काम आहे. सत्य कोणत्याच बाजूचं नसतं. सत्य नेहमी अल्पमतात असतं. सत्याचा झेंडा लेखकाने खांद्यावर घेऊन लेखन करायला हवं. लेखकाचा आपल्या प्रतिभाशक्तीवर विश्वास हवा. मातीशी नाळ जोडतं ग्रामीण वास्तव आपल्या लेखणीत उतरवावं. तरुणांच्या बळावर महासत्तेचं स्वप्न पाहत असताना त्या तरुण पिढीच्या पोटाचा प्रश्न शिक्षणातून सोडवला नाही तर ही पिढी आपल्याला माफ करणार नाही, असे मत साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉ.मिलिंद जोशी यांनी व्यक्त केले. ते श्री कामेश्वरी साहित्य मंडळ व स्वातंत्र्य सैनिक बाळकृष्ण विष्णूजी पाटील सामाजिक संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या मातृस्मृती ग्रामीण साहित्य संमेलन व राज्यस्तरीय मातृस्मृती साहित्य पुरस्कार वितरण समारंभाच्या निमित्ताने संमेलनाध्यक्ष म्हणून बोलत होते. मंगळवेढा येथील शास्त्रज्ञ डॉक्टर सुभाष कदम, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक चंद्रकुमार नलगे, प्राध्यापक शामराव पाटील, ॲडव्होकेट BS Patil, प्राध्यापक अप्पासाहेब खोत, बाबूशेठ पांडकर सासवड, प्राध्यापक वि. The. Kadam, प्राध्यापक चंद्रशेखर कांबळे, डॉक्टर श्रीकांत पाटील, धनाजी धोंडीराम घोरपडे, शिराळा तहसीलदार श्यामल खोत पाटील यांची उपस्थिती होती. गोव्याचे ज्येष्ठ साहित्यिक विठ्ठल गावस, चंद्रकांत गावस यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक संपत पार्लेकर पलूस, प्रकाश काशीद बेळगाव, प्रमोद गोराडे अमरावती, सखाराम कांबळे बेळगाव, गजानन देसाई गोवा, शिवाजी चाळक पुणे, हरिश्चंद्र पाटील टेंभुर्णी, प्राध्यापक विनोद गायकवाड बेळगाव, देवा झिंजाड यांना राज्यस्तरीय मात्र स्मृती साहित्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. पलूस येथील लेखक सत्येंद्र सुरेश कामत यांच्या टाक हुई डुई प्रीत पोरका खोटी खाईटी या पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. या समारंभासाठी कामेरी येथील ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील, रमेश खंडागळे, धनाजी दाभोळे, भास्कर पाटील, दीपक शिंदे, PK Patil, Ashok Nilkanth, Popat Kumbhar, प्राध्यापक विजय लोहार यांनी विशेष परिश्रम घेतले.
त्यामुळं लेखकांच्या लग्नाचे प्रश्न अजून काही ऐरणीवर आलेले दिसत नाही. तर हा सुद्धा एक संदेश. हा तर त्यामुळे हा सुद्धा एक संदेश आपण या निमित्ताने निश्चितपणाने घेतला पाहिजे. आणि मी शिवाजी सावंतांच्या बाबतीमध्ये आज श्रीकांत पाटलांच्या सारखे कादंबरीकार या ठिकाणी आहेत किंवा नव्या पिढीतले अनेक लोक आहेत. आपण ज्या विषयावरती लिहिणार आहोत, एका मोठ्या पटलावरती आपण एका मोठ्या रंगमंचावरती आपल्याच लेखणीतून निर्माण झालेल्या व्यक्तिरेखांच्या आधारे आयुष्यात आपल्यालाच पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न हा कादंबरीकार करत असतो. आणि त्यामुळं कादंबरी लेखन ही एक मोठी जोखीम आहे आणि त्यासाठी प्रचंड अभ्यास करावा लागतो.